म्हणजे शेतकरी आले की कर्जमाफी हे करणार नाही. 10 लाख कोटी रुपयाची माफी ही केंद्र सरकारने उद्योगपतींना दिलेली आहे. या शेतकऱ्याला न्याय मिळवण्यासाठी महाराष्ट्र सरकार काहीही प्रयत्न करत नाही. आपल्याला आठवत असेल, पूर्ण लॉकडाऊनमध्ये पत्रकार वगैरे सगळ्यांनी खूप मेहनत घेतली, डॉक्टरांनी केली, पण त्याबरोबर 24 तास आणि एक घटक झडला, आपल्यासाठी लढला, तो म्हणजे या देशाचा शेतकरी आहे. त्यामुळे शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून आपला देश हा शेतीप्रधान देश आहे. आपल्याकडे तर फुल टाइम शेती मंत्री पण नाही आज देशामध्ये. आणि ज्या चुकीच्या पद्धतीने आज कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय होतोय त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि मागच्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने सगळ्यांनी सेलिब्रेट केलं, आम्हालाही आश्चर्य वाटलं की अरे मागच्या तर आठवड्यात म्हणलं आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेणार, परत एकदा यू टर्न. म्हणजे शेतकरी आले की कर्जमाफी हे करणार नाही. मोठे उद्योगपती, मला अजून फायनान्स मिनिस्टर आपले महाराष्ट्रातले जे MOS आहेत स्टेटचे, त्यांनी स्टेटमेंट ऑफिशियली पार्लमेंटमध्ये दिलंय की 10 लाख कोटी रुपये, प्लीज नंबर बघा, 10 लाख कोटी रुपयाचा NPA झाला होता, तो आम्ही माफ केलेला आहे. आता ते म्हणतील आम्ही माफ नाही केला, नाही नाही, ॲडजस्टमेंट ऑफ the books, म्हणजे त्यांची पुस्तकं आणि बँकेची पोझिशन चांगली दिसण्यासाठी 10 लाख कोटी रुपयाची माफी ही केंद्र सरकारने उद्योगपतींना दिलेली आहे. जर उद्योगपतींना तुम्ही सरसकट कर्जमाफी करू शकता तर या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही कर्जमाफी का देऊ शकत नाही? एक्सपोर्ट्स तुम्ही सगळ्यांना म्हणता, मग आमचा कांदा जर एक्सपोर्ट दुसऱ्या देशात जात असेल आणि आमच्या शेतकऱ्याला 2 पैसे मिळत असतील तर या सरकारला प्रॉब्लेम काय? म्हणजे शेतकऱ्याचा सगळ्यात विरोधी सरकार कुठलं असेल तर आजचं केंद्र आणि महाराष्ट्राचं सरकार आहे. आणि मला महाराष्ट्र सरकारला विचारायचंय की असं काय नाशिक जिल्ह्यावर तुमचा आणि शेतकऱ्यांवर एवढा रोष कशासाठी? तुम्ही का नाही एरवी पालकमंत्री बदलण्यासाठी तुम्ही 10 वेळा दिल्लीला जाता, पण कांद्याला हमी भाव मिळाल्यासाठी मला कुठलाही मंत्री दिल्लीला गेलेला महाराष्ट्रातून मी पाहिलेला नाही आणि ऐकलेला पण नाही.
निर्बंध का उठवले जात नाही, नेमकं काय याच्या पाठीमागे?
<coughs> आता हा प्रश्न तुम्हाला केंद्र सरकारला विचारायला लागेल. एक तर शेतीमालावर जिथे एवढा चांगला, मी 9 ते 10 महिन्यापूर्वी, तुम्ही माझं ट्विटर अकाउंट काढून बघा, मागच्या वर्षी जवळपास मागच्या फेब्रुवारी किंवा मार्चची गोष्ट असेल, मी स्वतः केंद्रातले जे मंत्री आहेत पियुष गोयल यांना एक ट्विट केलं होतं की कांद्याची परिस्थिती गंभीर आहे, प्रचंड कांदा महाराष्ट्रात आणि देशात होणार आहे, तुम्ही निर्यातीला आणि त्याला कांदा भाव कसा मिळेल याचं एक चांगलं धोरण मला की गिरायकालाही स्वस्त मिळेल आणि पिकवणाऱ्यालाही पैसे आणि खाणाऱ्यालाही पैसे, या दोघांनाही परवडलाही पाहिजे.
आणि ही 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 भूमिका मी गेले 10 महिने सातत्याने मांडते, पण अतिशय चुकीची. नुसता कांदा नाही, कांदा, सोयाबीन, कपास, इथेनॉलची पॉलिसी, या चारही पॉलिसीमध्ये आणि अनेक ज्या शेतकऱ्यांच्या पॉलिसीज आहेत त्याच्यात अतिशय चुकीची भूमिका ही केंद्र आणि महाराष्ट्र सरकार करत आहे आणि कोणीही या शेतकऱ्याला न्याय मिळवण्यासाठी महाराष्ट्र सरकार काहीही प्रयत्न करत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.